या परस्पर थांबस.
हा कोणाबा कोणाबा आमची तू?
मी का राजू भाऊ साहेब पा.
हा बापरे, आनंद केला राजू भाऊ साहेब
हा.
चांगला नाही येत त्या. मी येऊ येऊपर्यंत गणपती बसाड देते त्या.
ऐ! तसं आहेत का त्या?
नाही का? बरं तू एक काम कर, जाऊ दे ना, गाव मान गाव मस्त वैर आहे ना, मग बाकी ना काय.
ऐ.
तू एक काम कर, बॅग भर, सगळं भरा ना, म्हणा लंगा बावडी.
हा. काय काय बघ, काय काय? ऐ, अंडर पॅन्ट बन्यान.
हा गावरान. हा बरं आई दे
हा.
ये स्थानान मला अटकू नको.
हा.
आपलं आपलं.
राम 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 राम.
राम राम.
मागे सर. आई बाई कोण? आई बाई कोण?
तू माय
आणि मला सांग ना कोण आहे? मी दखल नाही म्हणून विचारा ना.
मन बायको आहे.
आज तिने माय उपास तुला करता का?
मग मग
ऐकून बाई आहे. ही नवरा कोणता आहे मग?
जामललं पडे आता चार पाच. अरे आई मनी बायको आहे, मी तिना नवरा आहे.
आणि पहिली बाई
मरगी. हा
का ना का ना
हा मरगी
पहिली बाई
मरगी मरगी
मरी गी. मग तू का बरं अशी राहणार?
रडी राहून राय काय मुसळे ना.
खरंच मरी गी?
हा
ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे, ओ
तुला पायऱ्या आटला आटला वैरा.
तुझी पहिली बाई मरी गी. ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे.
तुला रडाना सोपा राहतस का?
तू माय कुठे गे? तू माय कुठे गे?
मन माय
हा
बाडा दवाले लंगा दवाले तुन मायला.
तू का बरं रेडी राहणार? तू काय पाहिजे आता?
मला रडू ऐकून मग रडालू ना, माझ्या कोणतरी मरी गे बाई तुमनं.
तू काय पाहिजे माझं?
माले बुबू, माले बुबू,
बाटले वगैरे अशी ना.
बाटली बी काय नाही मोठी बाई बी नाही म्हणे राहिली. थांब धर, थांब धर, थांब धर.
माले बुबू.
हा थांब धर, थांब धर. खाल पड.
थांब रे.
एवढी कवी कसं गाणे तुम्ही
पण गोबी बी लई भारी पाहत असतो.
कलाकार फिरवणं पडत दादा होत्याले. आणि तू पहिली बाई मरी गी हा
मरे
नाही यार तिथून झाली तुला ठेवले.
हा
आणि आई बाई का बरं करी मग
पोरस करता
या राजुरीना पोरस करता.
चला रे भाऊ, ग्रामपंचायतने खोली गुसा. अरे पोटी संतती पत्नी त्यांना करता.
ओ बापरे, तुला पोर सर नाही?
हा
अरे मग मला सांग ना,
का बा?
मी बघत आहे बघत बघत आहे बघत बघत बघत
बदक
हा भगत. हा तू तुलेच ब्यास.
तुला जर पोर सर पाहिजे होईल
हा
याला कोणाला लंगा मग घालणार रे?
तू बघत आहे कोणती मायना बघत आहे?
हा मन
मायना आहे का तू काकून आहे?
नाही मना अंगमा नेचकोबा आहेस नेचकोबा.
एक काम कर, तुला अंगमा काय पिरोबा देखिले, भैरोबा देखिले, मसोबा देखिले, मुंजोबा देखिले, सगळं काही देखिले, पण तो नेचकोबा येना आत्मा दे.
हा नेचकोबा तुला नेचकोबा देत नाही का? तुला देत नाही नेचकोबा? चाल मा अंधारामध्ये इकडे.
हा मग
हो तुले जर पोर सोर पाहिजे होईल आता येते अमावस्याला तुम्ही बायकोला आपला घरला यावं, तुम्ही बायकोला आपला घरला यावं.
हा हा
रातना बारा वाजता तुम्ही बायकोला आपला दारशी सोडी देवानं आणि तू तसाच घर निघे जावानं,
हा. हा
आणि मी जर राहिलो तर नेचकोबा यावं नाही का अंगमा.
वारं यावं.
म्हणजे
तुझी बायको एकटी पाहिजे मग देख तू वारं बस.
हा हा हा
आपलं घरचे घरमा तही घरचे तही घरमा भुयार घरचे तरी तुम्ही बायकोली जासू रिंगण बारी देसू, रिंगण मग तुम्ही बायकोली बसाडी देसू. मग काल तुम्हाला बापने आतने काही घोंगडी घोंगडी अर्धी तुम बायको नांगोर अर्धी मना अंगोर लेसू, घालून चौकून दाबी लेसू, मग मग पन्नास वाली कापूरवडी लई देसू.
हा ते नेचकोबानं तोंड दिखाल पाहिजे ना.
हा बस जोत लागी जाईन बच्चा.
बस. कापुरडी लागणी म्हणजे मना काढसू आजोबाना हातना मोरणा कुच्चा.
एवढा नाही राहत ना मोरणा कुच्चा, एवढा राहतो तर एवढाच मन राही नको.
अरे एवढा होता बच्चा, गोड्या लिहिली आधी एवढं सांग
हा चटकी चटकी जण एवढाच होईल तो सांगितलं जात माले दोन चार जण एवढाच म्हणे मोर नाकूचा.
बच्चा.
हा
कुच्चा काढसू तुना बायको नांगवर फिरावसू फारावसू चापलसू चुपलसू धामलसू झुमलसू सहा महिना मग. हाय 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 हाय
बाबा बाबा शांतता बा, झाडले तारास होई राय ना बाबा.
हाय हाय हाय
बाबा झाड उपडाय जाय बाबा, बाबा झाड मरी जाय बाबा.
हाय.
काय बाबा तुमना अंग मा
शांतता बाबा.
बच्चा तर बायको लई दोन तीन गोळी आण देसो मी चाललो मग.
काय बाबा तुम नांग मा?
नेचको बाय बेटा.
नेचको बा,
हा बेटा.
असाच तुम्ही तुमना घर निघी जा, त्या नेचको बाना ठाणा पा उतरी जा. काही गोंगडी आहे ना अर्धी खाली आतरी द्या, अर्धी अंग भरली द्या, गोल्ड रिंगण मारल्या, एवढा जना मोरणा कुच्चा एवढा मुठ्ठे मा पकडा प्या सुटाव नको पाहिजे. आणि मग नंतर चालते भाऊ तुले कोण नाही, भाऊ तुले कोण नाही.